देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्री याच्यावर काही बोलत नाही आहे. या देशाचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेब याच्यावर काही बोलत नाही. बलात्कार झाल्यावर आम्ही कायदा काढतो, यांच्यावर कानून काढतो, यांना शिक्षा देऊ, पण कधी किती लोकांचा बळी जाईल, किती महिलांचा
राज्याचे मंत्री म्हणतात की आम्ही आरोपीला शिक्षा देऊ, आम्ही त्याच्यावर कारवाई करू, पण कधी की आणि किती दिवस होईल? त्यामुळं होईल तेवढं लवकर आरोपीला चार चौकात फाशी द्या.
या देशामध्ये दिवसेंदिवस महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे. आता नुकतंच कलकत्त्यामध्ये एक डॉक्टर मुलींवर बलात्कार होऊन तिची हत्या करण्यात आली आहे. ते 8 दिवस नाही झाले तर 12 तारखेला बदलापूर ठाणे इथे एका आदर्श शाळेमध्ये नर्सरीमध्ये 4 वर्षाच्या 2 मुलीवर अन्याय अत्याचार झालेला आहे. तर आपल्या देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्री याच्यावर काही बोलत नाही आहे. या देशाचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेब याच्यावर काही बोलत नाही. बलात्कार झाल्यावर आम्ही कायदा काढतो, यांच्यावर कानून काढतो, यांना शिक्षा देऊ, पण कधी किती लोकांचा बळी जाईल, किती महिलांचा बळी जाईल, या आम्ही महिला काँग्रेस नागपूर जिल्हा ग्रामीणच्या वतीने या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी निषेध बदलापूरमध्ये झालेला जो महिला मुलींवर अन्याय आहे आणि डॉक्टर कलकत्त्यामध्ये झालेल्या मुलीवर अन्याय याचा निषेध करण्यासाठी नागपूर ग्रामीण महिला काँग्रेसतर्फे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमची एकच मागणी आहे की या जेवढ्याही देशामध्ये रेप केसमध्ये जेही आरोपी जेलमध्ये कैद आहेत त्यांना बाहेर काढून चौरायावर त्यांना फाशीची शिक्षा द्या, कारण की यांच्यामध्ये दहशत नाही आहे. आपला कानून स्ट्रॉंग नसल्यामुळे दिवसेंदिवस महिलांवर अन्याय होत आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं.